अपले अपली बात मी अपले संदेश जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कल्याणपूर्व शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून महिलांना मान्यवरांचे व मनोरंजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक निलेश शिंदे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमात उद्योजक विनायक पोटे आणि केडीएमसी महिला व बालकल्याण विभाग समाज विकास अधिकारी प्रशांत गवाणकर यांनी उपस्थित महिलांना उद्योग क्षेत्रातील संधींबाबत महत्वपूर्ण मार्गदर्शन केलं महिलांनी स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करावा कोणते लघु उद्योग फायदेशीर ठरू शकतात याबाबत उपयुक्त माहिती दिली महिला सन्मानाचा एक भाग म्हणून हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला तसेच मनोरंजन कार्यक्रमातून उपस्थित महिलांनी आनंद घेतला उपस्थित सर्व माता भगिनींच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आणि मान्यवरांच्या प्रेरणादायी विचारांमुळे हा कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण ठरला स्त्री शक्तीला प्रोत्साहन देणाऱ्या अशाच उपक्रमांसाठी सदैव कार्यरत राहू अशी ग्वाही शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी दिली या कार्यक्रमाला शिवसेना उपनेत्या विजय पोटे जिल्हा प्रमुख छाया वाघमारे उपजिल्हा संघटक माधुरी काळे प्रमुख राजवंती मडवी शेट्टी माजी नगरसेविका संगीता गायकवाड सारिका जाधव शोभा पावशे उपजिल्हा संघटक राधिका गुप्ते महिला शहर प्रमुख पुष्पा ठाकरे माजी सरपंच रीनाताई ढोणे यांच्यासह हो, अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आठ मार्च महिला दिन आणि महिला महिला दिनाच्या निमित्ताने शिवसेना कल्याणपूर्व या शाखेच्या वतीने महिलांसाठी उद्योग प्रशिक्षण म्हणजे महिला महिलांना कसे उद्योग करता येतील यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका वेगवेगळ्या ज्या बचत गटाच्या माध्यमातून काय काय योजना करतात त्यासाठी ते मार्गदर्शन करण्यासाठी प्रशांत गवांकर साहेब महिला जे अधिकारी त्यांना आपण इथे आमंत्रित केलं होतं त्याचप्रमाणे अहमदनाथ इथं अब अगरबत्तीचे व्यावसायिक असलेले विनायक पोटे यांचे देखील आपण इथं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवलं होतं ज्या यांच्या प्रेरणेने काही महिलांना आपण उद्योगामध्ये उद्योग काय काय उद्योग करू शकतो अशी एक संकल्पना आपण या ठिकाणी केली मला वाटतं त्याचबरोबर या शाखेच्या वतीने किंवा या कल्याणपूर्वेच्या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही महिलांचा आधी गुंपूचा देखील कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे त्याचा उद्भूस्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा पाहायला मिळतो